नमस्कार, icon Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. गोलटगाव सर्कल व गणातून भाजप उमेदवाराला नागरिकांचा जोरदार प्रतिसाद मिळत आहे. शेतीसाठी वीज, पाणी, आरोग्य व शैक्षणिक सुविधा प्राधान्याने राबवू असे आश्वासन भाजप उमेदवार व ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी दिले. विकासासाठी जनता आम्हालाच निवडून देईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे.
घोंगडेताईंचा, गोलवालताई व घोंगडेताईंचा.
प्रचार दौऱ्यानिमित्त आम्ही भाजपाचे कार्यकर्ते, आमचे सर्कलचे प्रमुख अशोक आबा साळुंके यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही समजा हा प्रचार यंत्रणा आमची चालू आहे. आमचे उमेदवार रेणुताई गोलवाल, यमुनाबाई घोंगडे पंचायत समितीसाठी या जिल्हा परिषदसाठी आमचे समजा नेते.
जगन्नाथ साळुंके ह्या गटाचा रनिंग पंचायत समिती सदस्य. होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये आमचा गण आणि गट दोन्ही राखीव झालेले आहे. एक आम्ही सर्वसामान्य कार्यकर्ते जे लोकांच्या अडीअडचणीत मदत करतात असे दोन उमेदवार पक्षाने निवडलेले आहे. एक आहे गोलवालताई, दुसरे आहे घोंगडेताई. त्या दोघीजणी हे जिल्हा परिषदसाठी आहे, त्या पंचायत समिती उमेदवार आहे. आम्ही सकाळपासनं लोकांना आव्हान करतो, विनंती करतो की आमच्या पक्षाला आपण निवडून द्या. ह्या भागातील पाण्याचा प्रश्न असन, रस्त्याचा प्रश्न असन, मुलाच्या शाळेचा प्रश्न असन, आमचे दोन्ही उमेदवार ते प्रश्न सोडण्यास सक्षम आहे.
या आधी पण तुमच्याकडे काँग्रेसचे उमेदवार झेडपीला होते, काय कामं केले त्यांनी?
ह्या आधी याच्यात 1978पासनं काँग्रेसच्याच ताब्यात हा बालेकिल्ला होता. त्यानंतर फक्त 1997चा जर हा सोडला तर जिल्हा परिषदला काँग्रेसचा उमेदवार होता, पंचायत समितीला मी होतो, मी पंचायत समितीला निवडून आलो. त्याला त्या उमेदवारांनी जे निवडून गेला, माझ्या तुम्ही गावकऱ्याच्या मुलाखती घ्या, एकदाही तो या गावाला आला नाही. आणि त्याच्यामुळं, त्याच्या नामुष्कीमुळं काँग्रेस पक्षावर आज अशी वेळ आली की या ठिकाणी त्यांचा बालेकिल्ला ते म्हणत होते, त्यांना या ठिकाणी उमेदवारही देता आला नाही. त्यावेळेस इथं काँग्रेस पक्षाचा उमेदवार नाही.
काय परिस्थिती आहे? तुम्ही आता जनतेमध्ये जात आहे, खेड्यापाड्यामध्ये आणि शेतकऱ्यांच्या बांधावर पण जात आहे. आता आम्ही बघतोय प्रचार करायला, काय म्हणताय त्यांची काय मागणी?
या सर्कलमध्ये याच्यामध्ये या देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांनी व देवेंद्र भाऊनी मुख्यमंत्री खूप शेतकऱ्यासाठी हे दिलं. आत्ता आमचं याचं ओलिताचं अनुदान असन, हे असेल, अनेक शेतकऱ्याला पैसे दिले. आणि ज्या महिला भगिनी आमच्या, त्या महिला भगिनीली देवाभाऊनी लाडकी बहीण 1,500 रुपये महिना, आणि ज्या दिवसापासून चालू केली महिन्याच्या महिन्याला त्यांचे सर्वांचे पैसे त्यांच्या खात्यावर येतात. आणि अनेक योजना शासनाच्या आहे, त्या योजना शेतकऱ्यापर्यंत त्यांच्यापर्यंत पोहोचलेल्या आहे.
काय विजन राहील तुमचं निवडून आल्यानंतर?
आमचं विजन एक राहीन, जो शेतकरी वर्ग आहे, ज्याच्या हलापेष्टा होता, त्यांचा रस्ते राहतील. मेन आमच्या ग्रामीण भागाचा जर काय प्रश्न असेल तर रस्त्याचा आहे आणि ते आम्ही ह्या दोन्ही उमेदवाराच्या माध्यमातून आम्ही हे करून पहिले आमचा रस्त्यावर जोर राहील. सर्व सामान्यांना यांना पिण्याचं पाणी कुठल्याही परिस्थितीत मिळालंच पाहिजे. रस्ते, शैक्षणिक लहान मुलाचं असेल, आमच्या ग्रामीण भागामध्ये जिल्हा परिषदच्या शाळा आहे, त्या शाळेमध्ये सुखसोयी कशा देता येतील असे अनेक आणि ज्या ज्या वेळेस ज्या ज्या व्यक्तीच्या, ज्या ज्या माणसाच्या ज्या सुविधा किंवा त्यांच्या अडीअडचणी ऐन टायमाला उपलब्ध होतात. आज सांगितलं काही ज्या अडीअडचणी, ह्या दोन तीन मूळ उद्देश आहे आमचा. पण ऐन टायमाला जे जे त्यांचे दुःख सुखात आम्ही त्यांच्या सामील आहोत.
काय आव्हान करसान तुम्ही मतदारांना?
मतदाराला हेच, आम्ही या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, देवेंद्र भाऊ यांनी जे कामं केले, जे शेतकऱ्यासाठी, महिलासाठी, गोरगरिबासाठी जे योजना आहे, त्या कुठल्याही परिस्थितीत आपण त्यांच्या दारात आम्ही देऊ, हे आव्हान करू. त्या आव्हानानुसारच
गावामध्ये आलेले आडगावमध्ये काय नेमकी परिस्थिती आहे आडगावची?
हो. नाही, आडगावची परिस्थिती एकदम चांगली राहील भाजपच्या उमेदवारासाठी. त्याचं कारण असं आहे की मागच्या 10 वर्षापासून आमच्या सर्कलमध्ये या गटामध्ये माजी काँग्रेसचे उमेदवार होते 10 वर्षापासून.
गटात.
तर त्यांनी एकदा निवडून गेल्याच्या नंतर फिरून गावाचा आणि त्यांचा संबंधच राहिलेला नाही.
हम्म,
आमच्या या 5-7 जे गावं आहेत पैठण विधानसभेमधले, ते कधीच दिसले नाहीत आम्हाला इथं.
हम्म. का बरं, कारण काय त्याच्यामुळे?
तर त्यांनाच माहिती काय कारण काय असणार आहे. तर आता इथं आमच्या या 5-6 गावामध्ये युतीचं सरकार असल्यामुळं दोन्ही आमदारांचं खूप चांगलं काम आहे.
हम्म,
त्याच्यामुळं त्यांना सांगायसारखं काय आहे त्यांच्याकडे की बाबा आम्ही हे करू शकतोय.
हम्म,
आता फक्त आमचं एकच म्हणणं आहे की बाबा आता जशी MREGCG योजना आहे, या योजनेमधून शेतकऱ्यांसाठी जे विहीर असेल, तुमचं गायगोठा असेल, याच्या सगळ्या स्कीम आहेत.
हम्म, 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 हम्म,
या स्कीम शेतकऱ्यांना डायरेक्ट पंचायत समितीच्या उमेदवाराच्या माध्यमातून हे आपण प्रस्ताव दाखल करून जे आपल्याला हे भेटतंय आणि मिनी मंत्रालय जे ZP आहेत हे तिथं आपण जे प्रस्ताव दाखल करतो, आपला उमेदवार असल्यामुळं काय होतं की जर आपल्या विचाराचा आणि आपला माणूस जर तिथं असेल तर प्रत्येक गावाला आणि शेतकऱ्यांना ती पण एक अडचण कमी होते.
हम्म, हम्म. काँग्रेसला आज जिल्हा परिषदला उमेदवार भेटला नाही, कारण काय एवढं काय तुम्ही शेतकरी आणि मतदारांनी नाराज?
नाही नाही, तो त्यांना आता त्यांना काय वाटलं असेल हे तर नाही आम्ही सांगू शकत ना, काँग्रेसला का उमेदवार भेटला नाही, तर त्यांनी काहीतरी आत्मपरीक्षण केलं असेल त्या गोष्टीवर.
पण हम्म, काय नामुष्की आली नाही?
नाही, आता आम्ही तर नाही म्हणू शकणार ना त्यांच्यावर नामुष्की आली काय झालं.
हम्म. नाही, पण तुम्ही तुम्ही एक मतदार म्हणून तुम्ही तुमच्याकडे
नाही नाही, मी नामुष्की हा शब्द प्रयोग नाही करणार. मी एवढंच म्हणू शकतो की 10 वर्षात ज्यांना आम्ही निवडून दिलं ते जिल्हा परिषद सदस्य म्हणून आम्हाला तर अजून काही दिसले नाही.
हम्म, हम्म, हम्म.
काय आव्हान करसान तुम्ही नागरिकांना?
जनतेला हेच सांगू शकतो की आपल्या विभागाचे इकडले आमच्या या 5-6 गावचे जे आमदार आहेत विलासबापू भुमरे यांनी पण इकडं चांगलं काम केलेलं आहे. तिकडं जे पलीकडल्या पंचायत समितीमध्ये मान्य आमदार अनुराधाताई आणि तसा हा जो गड आहे पूर्वीपासूनचा आमचं हे माझं आडगाव आहे. नाना ज्यावेळेस बागडे नाना ज्यावेळेस रोजगार हमी योजना मंत्री होते त्यावेळेस आत्ता आपण जिथं उभा आहेत हे जे सगळे रस्ते आहेत माझ्या गावाला हे आडगाव कोणत्याही साईडनं जर तुम्ही जर आले तर 7 ठिकाणाहून आमच्या गावात प्रवेश होतो. आता जे कामं झालेत हे फक्त नंतर नाही भाजपमुळं झाले, शिवसेनेमुळं पण झालेत ना. आमदार साहेब युती म्हणून हे सगळे कामं झालेत. आजही ज्या स्कीम आहेत की त्या 40% इथलं सरकार गव्हर्नमेंट आणि 60% हे केंद्र सरकार, याच्यामुळं आता केंद्रात, राज्यात आणि गावात पण आपली सत्ता कशी येईल?
शहरात तर आहे.
शहरातला तर तो आता आम्ही तर ते तिथले मतदार नाही, पण आमचं जे सुखदुःख आहे हे आम्ही फक्त ग्रामीणचे असल्यामुळं आमचं काही अपेक्षा तर काही जास्त नसतातच, पण त्यांचे दोन्ही आमदारांचे आमच्यावर आशीर्वाद आहेत, त्याच्यामुळं आम्हाला काही हे नाही.